गणेश सहकारी बँक व महिला सहकारी बँक ह्या दोन्ही बँकांना नामको बँकेने विलिनीकरणासाठी प्रस्ताव सादर केलेला आहे. गणेश कॉपरेटिव्ह बँकेचं आपलं ड्यू डिलिजन्स अहवाल सुद्धा पूर्ण झालेला आहे. दोन्ही बँकेकडनं सकारात्मक प्रतिसाद मिळण्याची शक्यता ही आहे. त्यांचा प्रतिसाद आल्यानंतर येत्या 20 तारखेला होणाऱ्या सर्वसाधारण सभेमध्ये त्याची मान्यता घेऊन पुढची कारवाई आपण सुरू करणार आहे. तसंच महाराष्ट्रातील एक मोठ्या बँकेसोबत सुद्धा विलिनीकरणासंदर्भात चर्चा सुरू आहे. त्यांच्याकडनं सुद्धा चांगला प्रतिसाद मिळण्याची अपेक्षा आहे. तो प्रतिसाद आल्यानंतर सुद्धा एक चांगली मोठी बँक आपल्या बँकेत विलिनीकरण होण्याची शक्यता आहे. आता जी स्मॉल फायनान्सच्या साठी जो विचार आपण करतोय, दिवसेंदिवस रिझर्व्ह बँकेचे सहकाराच्या बाबतीमधले जे धोरण आहे ते अतिशय कठीण आणि कडक होत चाललेलं आहे आणि सहकारामध्ये राहून त्यांचे सगळे पूर्तता करणं हे सहकारामध्ये कुठंतरी अशक्य आहे असं आम्हाला वाटतं. त्यामुळे एक प्रोफेशनलिझम, एक व्यावसायिकता बँकेत आणण्याकरता आणि आपल्या बँकेचा सर्वांगीण विकास ज्या पद्धतीने सुरू आहे तो पुढे ह्याच झपाट्याने सुरू ठेवण्याकरता ही काळाची गरज आहे असं संचालक मंडळाला वाटतं. म्हणूनच आपण कमर्शियल बँकेच्या दिशेने वाटचाल करण्यासाठी या सर्वसाधारण सभेमध्ये मान्यता करता प्रस्ताव ठेवलेला आहे. जर का सभासदांचा प्रतिसाद याच्या अनुकूल मिळाला तर पुढची कारवाई रिझर्व्ह बँकेच्या माध्यमातून आपल्याला पूर्ण करता येईल.
NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.